नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sujata, J F C Agrotech Sangli आणि J F C AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C Agrotech Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण या अगोदर यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जे एफ सी ॲग्रोटेकचे प्रोडक्ट, प्रोडक्टचे रिझल्ट आपण फोटोच्या, व्हिडिओच्या मार्फत पाहिले असतील, पण आज तुमच्यासाठी मी असा एक product J F C Agrotech Sangli यांचं घेऊन आलेले आहे. आपल्या पिकामध्ये वातावरणामध्ये जो काही बदल होतो, तसेच अन्नद्रव्यांची जी काही कमतरता आहे आणि कमी फुलोरा याच्यामुळे होणारी आपल्या पिकामधली फुलांची आणि फळांची गळ कमी करतो. म्हणजेच काय की आपल्या पिकामध्ये होणारी फुलगळ आणि फळगळ कमी करण्यासाठी आपण J F C Agrotech Sangli यांचा कंपास हा प्रोडक्ट वापरू शकतो. आणि हा प्रोडक्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय उत्पादनावरती तयार केलेलं उत्पादन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्याच्यामध्ये अमायनो ॲसिड्स, सीवीड्स, तसेच ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक नायट्रोजन आणि ऑर्गॅनिक पोटॅश आणि वेगवेगळ्या प्रकारची प्रथिने यांचा समावेश केलेलं उत्पादन आहे. आणि हे उत्पादन ज्या वेळेला आपण आपल्या जमिनीमध्ये आपल्या पिकाला वापरतो तर त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे की पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं फुलधारणा होते, परागीभवन तिथं तयार होतात, फळधारणा चांगल्या पद्धतीनं होते. तसेच आपल्या पिकामध्ये चयापचय क्रिया आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यामुळे हरितद्रव्य चांगल्या पद्धतीनं तिथं तयार होतं आणि त्यामुळं आपल्या पिकामध्ये फळं चांगल्या पद्धतीनं तयार होतात, फळांची पक्वता जी आहे ती चांगल्या पद्धतीनं तिथं होते. तसेच हे उत्पादन आपण ताण अवस्थेमध्ये ज्या वेळेला पीक असतं तर त्या ताण अवस्थेमध्ये अतिशय फायदेशीर असं एक उत्पादन आहे. म्हणजे काय की हे एक चिलेटिंग एजंट म्हणून सुद्धा काम करतं. हे उत्पादन आपल्या पिकामध्ये जे काही रोग येतात त्याच्यावरती रोग निवारणाचं काम सुद्धा करतं. तसेच कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर J F C Agrotech Sangli यांचं कंपास हे उत्पादन आपण नक्कीच वापरलं पाहिजे. आणि याचं प्रमाण फवारणीमध्ये दीड ते दोन मिली असं ठेवायचं आहे प्रति लिटर पाण्यासाठी. तसेच बाजारामध्ये हे उत्पादन आपल्याला अडीचशे मिली, पाचशे मिली, एक लिटर आणि पाच लिटर पॅकमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे काय की वातावरणामध्ये कितीही बदल आला तरी आपण घाबरायचं काम नाही, तिथं आपण J F C Agrotech Sangli यांचा कंपास हा प्रोडक्ट यूज करायचा आहे, ज्यामुळं जी आपल्या पिकामध्ये होणारी फुलगळ आहे, फळगळ आहे तिथं कमी करू आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपण तिथं घेऊ.